नमस्कार मंडळी, श्रावण महिना चालू झाला आहे आणि आज मी तुम्हाला चौलमधील असं एक प्रसिद्ध स्वयंभू शिवमंदिरचं दर्शन घडवणार आहे. तर हे आहे आपलं चौल कुंडेश्वर मंदिर. अलिबाग परिसरातील ही शिवलिंग सर्वात मोठं शिवलिंग मानलं जातं. याहून मोठं शिवलिंग चौलमध्ये कुठे तुम्हाला आढळणार नाही. तर पाहूया आणि आपण दर्शन घेऊया. शंभो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गं गणपते नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. ओम गणेशाय नमः. ओम गणेशाय नमः. गणपती बाप्पा मोरया. जय बजरंगबली, जय हनुमंता, जय मारुतिराया, जय अंजनी सुता, जय पवन सुता. श्रीराम श्रीराम श्रीराम. ओम बजरंगबली देवे नमः. जय हनुमान जय. हे पहा, किती मोठ्या प्रमाणात हे शिवलिंग आहे. चौलमध्ये हे एकदम प्रसिद्ध असं शिवलिंग मानलं जातं. इथे महाशिवरात्रीला मोठा उत्सव साजरा केला जातो. तसंच त्रिपुरी पौर्णिमेला इथं मोठ्या प्रमाणात दीपोत्सव साजरा केला जातो. भाविकांची दर सोमवारी, मंगळवारी आणि शनिवारी मारुतीचं आणि गणपतीच्या पण मूर्ती आहेत, त्यामुळे ह्या दोन्ही वाराला पण भाविक इथे दर्शनास येतात. तर शंभो शिव शिव हर हर महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. शंभो शिव शिव हर हर महादेव. जय भोलेनाथ शंभो. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. शंभो शिव शिव हर हर महादेव. बम बम भोले, बम बम भोले. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. शंभो शंभो. जय गोकर्ण महाबळेश्वर, जय भवानी शंकर, जय गौरी शंकर, जय बारा ज्योतिर्लिंग, जय काशी रामेश्वर, जय बाबा भोले अमरनाथ. शंभो शिव शिव हर हर महादेव. शंभो शिव शिव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माता मुकुटी जाळी, कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण जाणी. शिव शंभो शिव शंभो शिव शंभो. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. कैलासराणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माता मुकुटी जाळी, कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण जाणी. ज्या ज्या ठिकाणी मज लाज मागे, त्या त्या ठिकाणी तुझ मूर्ती, आणि ते तो पक्षाधिकारी, ते ते तुझे चरण कृपाचे. शंभो शिव शिव हर हर महादेव. कुंडेश्वर महाराज की जय. संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. शंभो.
शिव शिव हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव, बम बम भोले बम बम भोले बम बम भोले शंभो शंभो. श्रावण महिन्यातील हा आजचा पहिलाच सोमवार आहे, तर त्यानिमित्त आम्ही तुम्हाला श्री कुंडेश्वराचं दर्शन घडवलेलं आहे. असंच पुढल्या सोमवारी आणखी एका चौलमधील वेगळ्या असं शिवलिंगाचं तुम्हाला दर्शन घडवणार. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कळवा.